नमस्कार, चौदा डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal येथे विद्यार्थिनीचा रस्ता अडवून विनयभंग, विद्यार्थिनीच्या चुलत भावासह तिघांना तिघांनी केली मारहाण. sakali शेत शिवारातून ठिबक नळ्या चोरी करताना रंगे हात एकाला पकडले, yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. वडरी येथे विवाहितेला घेण्यासाठी आलेल्या पती व त्याच्या भावाने विवाहितेस व तिच्या कुटुंबाला केली शिवीगाळ, दिली जीवे ठार मारण्याची धमकी. दहीगाव येथून अठरा वर्षीय तरुणी झाली बेपत्ता, yawal पोलिसात हरवल्याची तक्रार. yawal येथे सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय संस्थेकडून राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजनेसाठी जनजागृती. yawal रुग्णालयात बालकांचे लसीकरण शिबिर, लाभ घेण्याचे आवाहन. yawal येथील कन्या शाळेत संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी शशिकांत सखाराम चौधरी यांची जयंती साजरी. आमदार शिरीषदादा चौधरी यांनी हिवाळी अधिवेशनात मांडला केळी विम्याचा प्रश्न, राज्य सरकारचे वेधले लक्ष. तर कोरपावली येथील जिल्हा परिषद शाळेची होत असलेली दुरुस्ती निकृष्ट दर्जेची, पंचायत समितीमध्ये तक्रार. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. yawal शहरातील साने गुरुजी विद्यालयाच्या गेटजवळ पंधरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा तिघांनी दुचाकीवर येत रस्ता अडवला व यातील एकाने विद्यार्थिनीस सांगितले की तू माझ्याशी प्रेम कर आणि तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य त्याने केले आणि मुलीचा विनयभंग केला. तेव्हा या विद्यार्थिनीच्या चुलत भावाने हा प्रकार पाहिला. तो त्याच्या मित्रासह त्या ठिकाणी जाब विचारायला आला असता तिघांना दुचाकीवरील तिघांनी फायटरने मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात एका भागात राहणारी अल्पवयीन पंधरा वर्षीय मुलगी ही शिक्षण घेण्यासाठी नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात जात होती. दरम्यान शाळेच्या गेटजवळ लोकेश सुनील महाजन राहणार देशमुखवाडा yawal या तरुणाने आपल्या दोन मित्रांसह दुचाकीवर ट्रिपल सीट येऊन अल्पवयीन मुलीचा रस्ता अडवला.
व तिचा हात पकडून माझ्याशी तू प्रेम कर असे म्हणत तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. तेव्हा आपल्या चुलत बहिणीची कोणीतरी छेडखानी करीत आहे हे पाहून अल्पवयीन मुलीचा चुलत भाऊ आणि त्याचे दोन मित्र त्या ठिकाणी आले. तेव्हा त्यांनी लोकेश महाजन याला जाब विचारला असता लोकेश महाजनसह त्याच्या दुचाकी मागे बसलेले कन्हैया देशमुख आणि वैभव देशमुख अशा या तिघांनी या तिघांना फायटरने डोक्यात मारून दुखापत केली. रक्तबंबाळ अवस्थेत या तरुणांना yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येथे उपचार करण्यात आले. तर या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध yawal police ठाण्यात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहे. sakali शेत शिवारातून sakali गावातीलच एक तरुण ठिबक नळ्या चोरी करून नेत असताना शेतकऱ्यांना रंगेहात मिळून आला आहे. तेव्हा त्याला मुद्देमालासह शेतकऱ्यांनी पकडून yawal पोलिसांच्या स्वाधीन केले आहे व त्याच्या विरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. sakali तालुका yawal येथील दिलीप तुकाराम बडगुजर यांच्या शेतगट क्रमांक एकशे सव्वीस मध्ये त्यांनी शेतपिकाला पाणी देण्याकरिता ठिबक नळ्या टाकल्या होत्या. तेव्हा त्यांच्या शेतातून योगेश गणेश महाजन राहणार sakali याने पाच हजार रुपये किमतीच्या ठिबक नळ्या चोरी केल्या आणि त्या चोरी करून तो नेत होता. तेव्हा हा प्रकार शेतकऱ्याच्या निदर्शनास आला व त्यांनी योगेश महाजन याला मुद्देमालासह पकडले आणि yawal police ठाण्यात आणले. yawal police ठाण्यात दिलीप बडगुजर यांच्या फिर्यादीवरून योगेश महाजन याच्या विरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. वडरी या गावात आपल्या माहेरी आलेल्या एकोणावीस वर्षीय विवाहितेला कोरपावली येथून घेण्यासाठी तिचे पती आणि पतीचा भाऊ हे दोघे आले आणि त्यांच्यात वाद झाला. तेव्हा त्यांनी या वादात विवाहितेला आणि तिच्या आईला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात कोरपावली येथील दोघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे.
वड्री तालुका yawal या गावात एकोणावीस वर्षीय विवाहिता आपल्या माहेरी आली होती. ती आपल्या माहेरी असताना कोरपावली तालुका yawal येथून तिचे पती किसन गिरधर तायडे आणि त्यांचा भाऊ विलास गिरधर तायडे हे दोघे आले आणि त्यांनी आम्ही तुला घेऊन जाऊ, तू आमच्यासोबत चाल असे सांगून जबरदस्ती तिला नेत होते. दरम्यान तिने जाण्यास नकार दिला असता या एकोणावीस वर्षीय विवाहितेला व तिच्या आईला या दोघांनी शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा एकोणावीस वर्षीय या विवाहितेने yawal police ठाण्यात कोरपावली येथील दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. दहिगाव या गावातून एक अठरा वर्षीय तरुणी ही घरात कोणाला काही न सांगता अचानक बाहेर निघून गेली आणि बेपत्ता झाली. या अठरा वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र अठरा वर्षीय तरुणी ही कुठेच मिळून आली नाही, म्हणून yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव तालुका yawal येथील अठरा वर्षीय तरुणी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान ही तरुणी आपल्या घरात कोणाला काही न सांगता घराच्या बाहेर निघून गेली आणि नंतर ती घरी परत आलीच नाही. अठरा वर्षीय या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास करण्यात आला, मात्र अठरा वर्षीय तरुणी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अठरा वर्षीय तरुणी कुठेच मिळून न आल्याने या तरुणीच्या वडिलांनी yawal police ठाण्यात तिच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे करीत आहे. yawal शहरातील सावित्रीमाई फुले बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा विमा योजनेसंदर्भात जनजागृती कार्यक्रम घेतला जात आहे. शालेय स्तरावर जाऊन विम्यासंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती दिली जात आहे आणि जनजागृती केली जात आहे. Maha N G O development association of इंडियाद्वारे राष्ट्रीय केंद्रीय महासंरक्षण विमा योजना जनजागृती कार्यक्रम yawal तालुक्यात सावित्रीमाई फुले बहुउद्देशीय संस्था yawal यांच्या वतीने राबवला जात आहे. यात शंभर रुपयामध्ये विद्यार्थ्यांना एक वर्ष विमा कवच मिळणार आहे. राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा योजनेअंतर्गत सदर विमा राहणार असून विद्यार्थ्यांसाठी एक लाख रुपये वैयक्तिक apghat विमा यात आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा apghat झाला त्यासाठी देखील कव्हर आहे. विद्यार्थ्यांची सायकल चोरीला गेली, नुकसान झाल्यास नुकसान भरपाई आहे. शाळेचे दप्तर चोरीस गेल्यास त्याचा देखील विम्याचा लाभ मिळणार आहे. तेव्हा या संदर्भातील जनजागृती संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पारधे, हेमंत पाटील यांच्या माध्यमातून केली जात आहे. ठिकठिकाणी शाळेवर जाऊन विद्यार्थ्यांना विमा सुरक्षा योजनेची माहिती दिली जात आहे. मोठ्या प्रमाणावर याचा प्रतिसाद विद्यार्थ्यांकडून देखील मिळत आहे.
ही आपली राष्ट्रीय विद्यार्थी सुरक्षा विमा योजना आलेली आहे, बरोबर. ही.
ही योजना जी फक्त शंभर रुपयामध्ये विमा मिळणार आहे, विमा संरक्षण विमा आपल्याला माहिती आहे, आपण एल I सीचा विमा काढतो, अपघाती विमा, तर आपण शंभर रुपये भरल्यानंतर आपल्याला फक्त एक लाख रुपयाचा डायरेक्टली विमा मिळणार आहे. एक वर्षासाठी शंभर रुपये आपल्याला भरायचे. हां, वार्षिक ॲन्युअल तिची किस्त आहे शंभर रुपये फक्त, आणि शंभर रुपयात एक लाखाचा विमा आपल्याला अपघाती विमा मिळेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना जर त्यांची बॅग चोरीला गेली तर त्यांना पाचशे रुपये विमा म्हणजे त्यांचा क्लेम मंजूर होईल. तो पण कसा की तो आपल्या जे शाळेतून जिथून आपली बॅग चोरी होईल हां त्या थ्रू ते क्लेम पास होईल. म्हणजे विद्या त्याच्यासाठी मुख्याध्यापकांचं लेटर लागेल. समजा कोणत्या एरियातून जर ती बॅग गेली एखाद्या वार्डातून तर त्या वार्ड मेंबरचं आपल्याला लेटर लागेल. ग्रामपंचायतमधून गेली तर ग्रामपंचायतीचं आपल्याला लेटर लागेल. अशा प्रकारचा आहे. त्यावेळेस तो क्लेम पास होतो आणि तो सात दिवसाच्या आत तो क्लेम मंजूर होऊन त्या विद्यार्थ्याच्या पालकांच्या अकाउंटला तो जमा होऊन जातो. जे समजा बॅग हरवली तर पाचशे रुपये त्याच्यात जमा होऊन जातात. तसंच सायकलचं पण आहे. सायकल कुठेही चोरी झाली, शाळेच्या आवारात चोरी झाली तर मुख्याध्यापकांचं लेटर लागेल. बाहेर ग्रामपंचायतीच्या आवारात चोरी झाली ग्रामपंचायतीचं लेटर लागेल. आणि नगरपालिकेच्या आवारात ज्याही वार्डात ते चोरी होईल तिथल्या नगरसेवकाचं आपल्याला लेटर पत्र लागेल. तेव्हा तो क्लेम पास होतो आणि सात दिवसाच्या आत रक्कम ती जमा होते. मग एवढ्या चांगल्या पद्धतीने शंभर रुपयामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांसाठी चांगला योजना आलेली आहे, बरोबर आहे का नाही? त्यात पालकांनी उलट सहभाग घेतला पाहिजे. कारण काय आहे, आपला विद्या घरून विद्यार्थी निघतो, त्याला माहिती आहे का घराच्या बाहेर पडल्यानंतर आपण दिवसभर फिरतो, दिवसभर आपल्याला बी माहीत नाही की आपला apghat कुठे होईल काय होईल. तर विद्यार्थी छोटे मुलं आहेत, ते खेळत खेळत जातात, कुठे काही होतात, कुठे इजा होते, इंज्युअर होते. तर त्यांच्यासाठी जे आपले महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे मेडिकल मेडिकल क्लेम मिळणार आहे दहा हजार रुपये, बरोबर. आपण पालकवर्ग काय आहे, आज रोजी दोन हजार म्हणजे दोन चारशे रुपये बी आपण खर्च करू शकत नाही, चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. परंतु इथं काय आहे, जर मुलगा घराच्या बाहेर पडला, त्याला लागलं, काही पण झालं तर त्याला मेडिकल क्लेम लागू होईल. त्यासाठी तुम्हाला त्या डॉक्टर ज्या डॉक्टरांकडे त्याला ॲडमिट केला आहे त्याचं मेडिकल सर्टिफिकेट लागेल, बरोबर. आणि त्या डॉक्टरांचं सर्टिफिकेट आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि मेडिकलच्या खर्चाचं बिल असं आपल्याला टोटल लागेल. तेव्हा तो दहा हजार रुपये मंजूर होईल. फक्त दहा हजार रुपयाचं मेडिकल आहे. म्हणजे एक चांगली योजना आहे. शंभर रुपयात आपल्याला दहा हजार रुपयाचं मेडिकल क्लेम बी मिळतं, दप्तर हरवलं तर पाचशे रुपये बी मिळतात आणि सायकल हरवलं तर दोन हजार रुपये मिळतात. एवढी चांगली योजना आजपर्यंत म्हणजे भारत सरकारने काढलेली आहे आणि आजपर्यंत तशी योजना विद्यार्थ्यांना मिळालेली नाही आहे. आज विद्यार्थी सुरक्षित राहिला तर तो शाळेत व्यवस्थितरित्या जाऊ पण शकतो, येऊ पण शकतो आणि त्याला वर्षभरासाठी म्हणजे विमा संरक्षण पूर्ण मिळतं, बरोबर. हे आपल्या संस्थे थ्रू हे काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम आहे.
yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये विशेष शिबिर आयोजित करून शून्य ते पाच वर्षीय बालकांना लसीकरण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे नियमित दर आठवड्याच्या मंगळवारी देखील रुग्णालयात लसीकरण होत आहे. तेव्हा ज्या बालकांचे संप काळात लसीकरण राहिले असेल त्यांनी रुग्णालयात बालकाला आणून लसीकरण करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शून्य ते पाच वर्षीय बालकांना राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत आर बी एस केच्या पथकाच्या आरोग्य सेविकांच्या वतीने लसीकरण केले जात आहे. दरम्यानच्या काळात संघटनेच्या संपामुळे लसीकरण थांबले होते, तेव्हा त्यावेळी ज्या बालकांचे लसीकरण राहिले असेल त्यांनी बालकांचे नोंदणी कार्ड घेऊन yawal रुग्णालयात आणून त्या बालकांचे लसीकरण करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे नियमित दर मंगळवारी शून्य ते पाच वर्षीय बालकांना रुग्णालयात लसीकरण होत आहे, तेव्हा या लसीकरणाचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तडवी, आरोग्य सेविका वैशाली बैरागी, पूनम सोनवणे, संगीता गावित यांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या कन्या शाळेत संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी शशिकांत सखाराम चौधरी यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात कैलासवासी चौधरी यांच्या जीवन परिचय करून देण्यात आला. yawal शहरात सातोद रस्त्यावर जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी शशिकांत सखाराम चौधरी यांची जयंती होती, तेव्हा जयंतीनिमित्त शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रतिमा पूजन संस्थेच्या सभासद रजनीताई शशिकांत चौधरी यांनी केले. या कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन मनीष चौधरी, अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, व्हाईस चेअरमन सुवर्णाताई चौधरी, सभासद कांचनताई चौधरी, केशव चौधरी, प्रशांत जंगले, सुधाकर बावस्कर, मुख्याध्यापिका नलिनी पाटीलसह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थिनींना शिक्षिका भारती नेहते यांनी कैलासवासी चौधरी यांचा जीवन परिचय करून दिला व त्यांच्या कार्यास उजाळा देण्यात आला. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार शिरीषदादा चौधरी यांनी केळी विम्याचा प्रश्न मांडत सरकारचे लक्ष वेधले आहे. तातडीने शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळावी अशी मागणी त्यांनी अधिवेशनात केली आहे.
गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्यांच्या केळी पिकाचे प्रचंड नुकसान होत आहे. जळगाव जिल्ह्यात प्रामुख्याने रावेर आणि yawal तालुक्यात केळी उत्पादक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी केळीचा विमा केला, मात्र गतवर्षी देखील त्यांना विम्याची रक्कम मिळाली नाही आणि यावर्षी देखील नुकसान होऊन सुद्धा अद्याप पावे तो विमा रक्कम मिळालेली नाहीये. म्हणून शेतकऱ्यांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे आमदार शिरीषदादा चौधरी यांनी पोटतिडकीने मांडला आहे व राज्य सरकारकडे विमा तात्काळ मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
घेऊन त्या गावाला न्याय द्यावा एवढीच विनंती आहे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी अग्रेसर जिल्हा महाराष्ट्रामध्ये आहे, जिल्हे देशामध्ये देखील आहे. एकूण सुमारे ब्याऐंशी हजार एकशे पन्नास हेक्टर केळी लावली जाते. अठ्ठ्याहत्तर हजार चारशे एकवीस शेतकऱ्यांनी केळी विमा काढलेला आहे. मागच्या वर्षी विमा निकषांमध्ये हिवाळ्यात अचानक बदल करण्यात आला होता, त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना या विम्याचा लाभ मिळू शकलेला नाहीये. बावीस तेवीस मध्ये देखील शेतकऱ्यांना फळ विमा, पीक विमा योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपोषणाचा आंदोलनाचा मार्ग स्वीकारायचं ठरवलं, परंतु एकशे चव्वेचाळीस कलम लागू केल्यामुळे ते त्यांना करता आलं नाही. गेल्या तीन चार वर्षापासून नैसर्गिक आपत्ती, रोगराई, वादळ, गारपीट यामुळे मुळात शेतकरी मोडून पडलेला आहे. त्यामुळे विमाची रकमेसाठी अनेक वेळा पाठपुरावा करून देखील रक्कम जमा होत नाही, यामुळे शेतकऱ्यात असंतोष आहे.
चार वाजता, चार मिनिटं चार वाजता.
त्यामुळे त्यात भर म्हणून कापूस देखील घरात पडून राहिला आहे. शेतकऱ्याच्या हजारो शेतकऱ्याच्या घरात कापूस पडून राहिला आहे.
ठीक ठीक आहे,
या माननीय कृषी मंत्र्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की त्वरित यासंबंधी लोकांना रकमा मिळाव्यात आणि रिजेक्ट जे झालेले आहेत त्याच्याबद्दल संशोधन होऊन दुरुस्त केली जावी, अन्यथा हजारो शेतकरी विम्याच्या पासून वंचित राहतील याची नोंद सरकारने घ्यावी. यातून मोठा उद्रेक होण्याची शक्यता आहे आणि एक मोठं महसुली पीक आहे, याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे.
ठीक आहे.
कृषी मंत्र्यांनी कृपा करून आपण त्यांना तसे आदेश द्यावे अशी विनंती करतो.
रोहित पवार.
धन्यवाद.
कोरपावली येथील जिल्हा परिषदच्या शाळेची दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. मात्र सदर दुरुस्ती ही निकृष्ट दर्जाची होत असल्याची तक्रार कोरपावली येथील नागरिकांनी पंचायत समितीकडे निवेदनाद्वारे केली आहे. कोरपावली तालुका yawal येथील जिल्हा परिषदच्या शाळेच्या वर्गांची नुकत्याच झालेल्या वादळ वाऱ्यामुळे नासधूस झाली होती आणि शाळा खोल्यांचे नुकसान झाले होते. तेव्हा या शाळा खोल्यांची आता दुरुस्ती होत आहे. दरम्यान सदर होत असलेली दुरुस्ती ही निकृष्ट दर्जाची होत असल्याची तक्रार रशीद अजित patel यांनी केली आहे. त्यांनी या संदर्भातील तक्रारी निवेदन yawal panchayat समितीमध्ये दिले आहे व तातडीने या संपूर्ण कामाची चौकशी होऊन संबंधित ठेकेदाराला दर्जेदार काम करायला लावण्याची मागणी त्यांनी केली आहे.
कोरपौली गांव के अंदर हमारा मराठी शाल का काम है ना, डूब- नकली हो रहा है।
उसको हम बोलने को जा रहे ठेकेदार को, तो वो हमको बोलता है कि तुम्हारा कुछ काम नहीं है, ये पोषण आहार का काम है तुम्हारा, तुम यहाँ सदस्य नहीं कुछ नहीं, ऐसा कह रहा हमको ना। मैं उप अध्यक्ष है न वाइस चेयरमैन को बोलने का उस दिन तो मेरे पे टाइट हो गया. टाइट होने के बाद और मेरे को धमकी दे रहे हो, फिर धमकी दे रहे तो फिर मैंने फिर बोला उनको कि भाई ऐसा का ऐसा काम है, तुम अच्छे से काम करने को लगा मर, मराठी साल का. तो बोलने को लग रहे मेरे को कि फिर ऐसा है ना वैसा है नहीं वो है, वही काम की मैं तकरा दे, देने को आया है और कुछ नहीं. मेरे को अच्छा काम होने को होना, छह लाख रुपया आए, मेरे को एक रुपया नहीं होना, किसको लगेगा वो ले सकेगा.
सदर काम दर्जेदार पद्धतीने व्हावे अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे.